खासदार रक्षा खडसे नेपाळमध्ये दाखल झाले आहेत. नेपाळ बस दुर्घटनेनंतर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे काठमांडूमध्ये पोहोचल्यात. भारतीय राजदूत नवीन श्रीवास्तव आणि नेपाळच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या सहसचिवांसोबत खडसे यांनी चर्चा केली आहे. जळगावच्या भाविकांचे मृतदेह maharashtra त आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि स्वतः केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेले आहेत. रक्षाताई, तुम्ही स्वतः काठमांडूमध्ये दाखल झालेले आहात. काय सध्याची परिस्थिती आहे, तुमची काय चर्चा झालेली आहे आणि कशा पद्धतीनं आता सर्व मृतदेह जे आहेत ते maharashtra मध्ये आणण्याची प्रक्रिया असेल?
काल ही सकाळी साडे अकराच्या सुमारास घटना घडलेली आहे आणि जळगावातल्या जवळपास नव्वदच्या आसपास सगळे हे भाविक तिकडे गेलेले होते आणि तीन तीन बस होत्या. त्याच्यातली एक बस ज्याच्यामध्ये चौवेचाळीस लोक होते, तर त्या चौवेचाळीस पैकी सत्तावीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. सोळा लोक हॉस्पिटलमध्ये आहे. आता सकाळी मी हॉस्पिटलची व्हिजिट केली, प्रत्येक पेशंटशी आम्ही बोललो वगैरे सगळ्यांशी.
हो हो.
त्याच्यातली एक मुलगी अजून मिसिंग आहे, तर ते इथले सगळे डिफेन्स आणि इथली मिनिस्ट्री वगैरे ते ट्रेस लावत आहे त्यासाठी. आणि जे पंचवीस सत्तावीस मधले दोन लोक युपीचे होते, ड्रायव्हर आणि तिथला कंडक्टर. आणि पंचवीस लोक आता आम्ही घेऊन संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत जळगाव एअरपोर्टला पोहोचू. आपलं डिफेन्स मिनिस्ट्रीचं एअरलाईन्सने आम्ही तिथे आता सगळे डेड बॉडीज घेऊन पोहोचतोय आम्ही. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये नेपाळ गव्हर्नमेंटने खूप चांगलं सहकार्य केलं, इथल्या हॉस्पिटलमधले सगळे डॉक्टरांनी वगैरे, आणि प्लस आपल्या इथली एम्बेसी, आपली इंडियन एम्बेसी म्हणजे खूप चांगलं सहकार्य, सगळं कोऑर्डिनेशन कालपासून त्यांनी सगळ्या लोकांना इथे व्यवस्थितपणे त्यांच्याकडे लक्ष देऊन केलेलं आहे.
हो.
आणि तसं पी एम ओ कडनं पण आदेश होतेच आणि आता P M P M O कडनं पण जे ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यांना पी एम रिलीफ फंडमधून दोन लाखाची मदत आणि जे इंजुर्ड आहे त्यांना पन्नास पन्नास हजाराची मदत जाहीर केलेली आहे असं मला ऐकण्यात आहे. पण ते झालेलं आहे. पण आता जे पंधरा सोळा लोक जे ऍडमिट आहेत त्याच्यातलं एक I C U I C U मध्ये भरती आहे, पण आता ठीक आहे, त्यांची तब्येत व्यवस्थित आहे. त्यांच्या नातेवाईकांशी पण आम्ही बोलणं करून दिलं आणि बाकीच्या लोकांना घेऊन आम्ही संध्याकाळपर्यंत पोहोचू साडेसात पर्यंत जळगाव एअरपोर्टला.
हो. निश्चित.
Zee चोवीस तास.